Kashmir pahalgam इथं पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीच्या अतुल मोने यांचा मृत्यू झाला. अतुल मोने डोंबिवलीमधील ठाकूरवाडी परिसरातील श्रीराम अचल या इमारतीमध्ये राहत होते. अतुल मोने आपल्या कुटुंबासह फिरण्यासाठी काश्मीरच्या pahalgam इथं गेलेले होते. मुलगी, बायको यांच्यासह त्यांच्या नातेवाईक काश्मीरला फिरण्यासाठी गेलेले आहेत. अतुल मोने रेल्वेमध्ये कार्यरत होते आणि या दहशतवादी हल्ल्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. अतुल मोने हे डोंबिवलीमधील ठाकूरवाडी परिसरातल्या श्रीराम अचल या इमारतीमध्ये राहायला होते. अतुल मोने आपल्या कुटुंबासह काश्मीरला फिरण्यासाठी गेलेले होते. त्यांची मुलगी, बायको यांच्यासह त्यांच्या नातेवाईक काश्मीरला फिरण्यासाठी गेलेले आहेत. रेल्वेमध्ये अतुल मोने हे कार्यरत होते. तर या दहशतवादी हल्ल्यामध्ये अतुल मोने यांचा मृत्यू झालेला आहे. डोंबिवलीमधील ठाकूरवाडी परिसरातील रहिवासी असलेले अतुल मोने यांचा या दहशतवादी हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला आहे.
मीटिंग होती ए जी एम, तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं की आता आम्ही काश्मीरला फिरायला वगैरे जाणार आहे. तर तारीख वगैरे काय तेव्हा हे सांगितलेलं नव्हतं त्यांनी, पण सर्व फॅमिली जाणार होती असं सांगितलेलं. पण ते आता आम्हाला कळलं की तिथे आता दहशतवादी हल्ला झाला. आम्ही आता बातम्यांमध्ये ऐकलं आणि कळलं की असा दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि त्यांना शूट केलं आहे. पण आता अजून आम्हाला नक्की कळलं नाही की लिस्ट ज्यांच्याकडे आलेली आहे म्हणतात की, पण एकच नाव, पण त्यांची मुलगी आणि त्यांची पत्नी हे दोघंही त्यांच्यासोबत आहे. आणि अतुल हे आमचे चांगले मित्र होते.
या दहशतवादी हल्ल्यामध्ये डोंबिवलीच्या अतुल मोने यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आपल्या कुटुंबाच्या सह काश्मीरला फिरण्यासाठी गेलेले असतानाच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. डोंबिवलीमधील रहिवासी असलेले अतुल मोने आपल्या कुटुंबासह पर्यटनासाठी काश्मीरला गेलेले होते. मात्र दहशतवाद्यांच्या या हल्ल्यामध्ये अतुल मोने यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे.
अतुल मोने जे आहेत तुमच्या बरोबर काम.
अ, अतुल मोने हा माझा मित्र होता आहे आणि अ, तो माझ्या संगती कामावर जायचा. आम्ही सहा चौदाची डोंबिवलीवरनं लोकल एकत्र अ, पकडायचो. तर मला आता मीडियावरनं आणि आमच्या ग्रुपवर माहीत पडलं की असा असा आतंकवादी हमला झाला आहे तिथं, तर म्हणून मी त्याच्या घरी आलो इथं. तर इथं बघितलं की माझे मित्र पण इथं आहे आणि मीडियावाले पण आहे. तर अ, ह्याची आता पण तर खात्री नाही झाली मला, तर फक्त एवढं सांगणार.
अतुल मोने जे आहेत तुमच्या बरोबर काम.
डोंबिवलीच्या अतुल मोने यांचा यामध्ये मृत्यू झालाय.
तर डोंबिवलीतल्या तिघांचा दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. डोंबिवलीमधील तिघांचा या दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झाल्याचं कळतं आहे. अतुल मोने यांच्यासह डोंबिवलीमधील तिघांचा पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. अद्यापही मृतांचा आकडा वाढण्याची भीती देखील व्यक्त केली जाते. Maharashtra मधील देखील अनेक पर्यटक यामध्ये असणार अशी शंका उपस्थित केली जात होती. त्यामध्ये आपण पाहतोय डोंबिवलीतल्या तिघांचा या दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. जम्मू काश्मीरमधील pahalgam इथं पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झालेला आहे. दहा दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केलाय आणि यामध्ये जवळपास अठ्ठावीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती आहे. आणखी मृतांचा आकडा वाढण्याची भीती देखील व्यक्त केली जाते. तर डोंबिवलीमधल्या तिघांचा यामध्ये मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. या गोळीबारामध्ये डोंबिवलीतील दिलीप देसले, संजय लेले आणि अतुल मोने यांचा मृत्यू झालेला आहे. अतुल मोने आपल्या संपूर्ण कुटुंबासह काश्मीरला फिरायला गेलेले होते. हे सर्वजण सुट्टीवर फिरण्यासाठी काश्मीरला म्हणून गेलेले होते, मात्र या दहशतवादी हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला. डोंबिवलीमधील तिघांचा या गोळीबारामध्ये मृत्यू झालेला आहे. जम्मू काश्मीरच्या pahalgam इथं दहशतवाद्यांनी गोळीबार केला, हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये डोंबिवलीतल्या तिघांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या गोळीबारामध्ये अतुल मोने यांचा मृत्यू झालाय. डोंबिवलीमधल्या तिघांचा या दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. दिलीप देसले, संजय लेले आणि अतुल मोने यांचा या दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे.